नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा ऑगस्ट सायंकाळचे साडेसहा वाजत आले आहेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहिल्या. मराठवाड्याच्या दक्षिण भागात आणि सोलापूर, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. कोकण किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम आणि घाटातही हलक्या मध्यम सरी होत्या. बाकी राज्यात सध्या मुसळधार पाऊस नाहीये, मात्र लवकरच राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. जवळपास सर्वत्रिक असा पाऊस होईल. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे विशेष करून याचा जोर हळूहळू आपल्याला वाढताना दिसेल. याचं मागचं कारण म्हणजे उद्यापर्यंत आता एक चक्राकार वारे बंगालच्या उपसागरात आहेत आणि उद्यापर्यंत या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये अजून तीव्र होऊन तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा रूपांतरित होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि आपणही साप्ताहिक अंदाजात सांगितल्याप्रमाणे या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात पावसाचा वाढ किंवा पावसात वाढ ही पाहायला मिळणार आहे. मान्सूनचा आज असलेला पट्टा सध्या उत्तरेकडे आहे, पण लवकरच हा जो काही मान्सूनचा आस असलेला पट्टा आहे हा हळूहळू या कमी दाबाच्या क्षेत्राकडे अशा प्रकारे झुकलेला पाहायला मिळेल. अति उंचावरचे वारे हे विदर्भाच्या आसपास आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण किंवा मराठवाड्याच्या दक्षिण भागाच्या आसपास एकत्र येणार आहेत आणि याच सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पाऊस हा उद्यापासून सुद्धा काही ठिकाणी वाढणार आहेच. आजही काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळतोय. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, थोडेसे यवतमाळच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नंतर धाराशिव, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, त्यानंतर सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या पूर्व भागांमध्ये हलक्याशा सरी देणारे ढग आहेत. मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज मात्र नाशिकच्या आसपास सध्या जे असणारे ढग आहेत त्यापासून नाही आहे. आणि वाटचाल जे ढगांची असेल असेच दक्षिण पूर्वेकडे राहील. त्यामुळे आज रात्री सार्वत्रिक नाही मात्र काही प्रमाणात अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी आहे. आणि एकूणच जर आपण तालुक्यांचा विचार करायला गेलो तर कर्जत, जामखेड, करमाळाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. भूम, वाशी, परांड्याच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच पंढरपूरच्या आसपास काही जो दक्षिणेतील भाग आहे सोलापूरचा याही ठिकाणी पावसाचे सरी राहतील. जत, कवठे महांकाळच्या उत्तर भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. खटावच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसतील. त्यानंतर रत्नागिरी, संगमेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये, गुहागर, चिपळूणच्या काही भागांमध्ये पाऊस सरी राहतील. सिंधुदुर्गामध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये बऱ्याच भागांमध्ये खास करून पावसाच्या सरी जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळतील. गोव्यात पाऊस होण्याचा अंदाज आहे. अहिल्यानगरमधला अजून जर भाग पाहिला तर नगरच्या आसपासही थोडाफार पाऊस होईल. त्यानंतर मालेगाव, नांदगाव आणि इकडे वैजापूरच्या का आसपासच्या काही भागांमध्ये हलक्या सरी होतील, मोठा पाऊस मात्र नाही. चंद्रपूरकडे जर पाहिलं तर भातुकलीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते. वर्ध्यामध्ये से सेलू असेल, नागपूर ग्रामीण भाग असेल किंवा उमरेड, भिवापूर असेल या ठिकाणी जो काही पावसाचा अंदाज आहे तो रात्रीसाठी विशेष करून दिसतोय. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर पाऊस होऊ शकतो, पण या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता थोडी दाट आहे म्हणून त्यांची नावं या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेली आहेत. आता आपण पाहूयात की उद्या राज्यातील पावसाची काय स्थिती राहील. तर बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे आणि इकडे उत्तरेकडून येणारे वारे विदर्भाच्या आसपास एकत्र येतील. त्यासोबतच इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासही हे वारे एकत्र येण्याचा अंदाज आहे आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यात उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे. विशेष करून नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, लातूर या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी या पाहायला मिळतील. यामध्ये थोडाफार बदल झाला तर सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला अपडेट देण्यात येईल. यासोबतच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगावचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, अहिल्यानगरचे राहिलेले मध्यापासून पूर्व भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व हा जो काही क्षेत्र आहे, हे जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. मात्र व्याप्ती ही आहे ती थोडीशी कमीच राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल. लाल रंगात शक्यता अधिक आहे, केशरी रंगामध्ये सुद्धा शक्यता आहे, पण थोडी व्याप्ती कमी राहील राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट मध्यम ते जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. नाशिक घाट, पुणे घाट मध्यम हलक्या मध्यम सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील ह्या भागामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. हा एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता या क्षेत्रामध्ये मधल्या भागात सध्या दिसत नाही. हा एकंदरीत आपला अंदाज होता. आता आपण हवामान विभागाचा काय अंदाज आहे तो पाहूयात. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे.
त्यानंतर अमरावती, अकोला आणि बुलढाणा हलका मध्यम पाऊस आणि मेघगर्जना होण्याची शक्यता या जिल्ह्यांमध्ये आहे. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. मराठवाडा विभागामध्ये हिंगोली आणि नांदेडमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. कोल्हापूर घाटामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर सांगली, नाशिक पूर्व, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार, जळगाव हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोल्हापूर पूर्वमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर चौदा तारखेचा जर इशारा पाहिला, चौदा तारखेला अजून पावसात वाढ होण्याचा अंदाज आहे. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. बीड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी मेघ या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि भंडारा या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, नाशिक घाट मेघगर्जनेसह हलका पाऊस किंवा हलकी मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर पूर्वमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.